आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवतील त्यांना रोजची रोज हवामानाची प्रत्येक अपडेट याच चॅनलवरती पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. जर आता पाहायला गेलं तर आपल्याला वलसाड नाशिकच्या भागात देखील जोरदार पावसाळी वातावरण लवकरच तयार होतानाची स्थिती पाहायला मिळणार आहे. तर अमरावती विदर्भामध्ये देखील मुसळधार पाऊस पाहायला मिळणार आहे. त्यातली त्यात जर पाहायला गेलं तर हिंगोली उमरखेडच्या भागात देखील चांगला पाऊस राहील. मध्यम ते जोरदार पाऊस आज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. जसं जसं आपण या पुढे पाहायला जाऊ तशीकडे पाहू शकता उत्तर महाराष्ट्रातील जळगाव अकोल्याच्या भागात देखील पावसाळी वातावरण आपल्याला चांगल्या प्रकारे पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी मध्यम पाऊस राहील तर काही ठिकाणी जोरदार पाऊस राहील. त्यातली त्यात आता इथे पाहू शकता जो बुऱ्हाणपूर धरणी चिखलदराचा भाग आहे या भागात देखील चांगली पावसाळी स्थिती राहणार आहे. तसेच इकडे चिखलदरा ते अचलपूर तसेच अकोट, जळगाव जामोद, बुऱ्हाणपूर, रावेरचा भाग या भागात देखील चांगला पाऊस मध्यम ते जोरदार अशी हजेरी पावसाची पाहायला मिळेल. ती स्थिती आपल्याला इकडे भुसावळ, जळगाव, जामनेर, मोटालाचा खामगावचा जो भाग असेल, बुलढाण्याचा भाग असेल, अजंठा चिखलीचा भाग असेल या भागात पाहायला मिळेल. मध्यम ते जोरदार अशी पावसाळी स्थिती राहणार आहे. काही ठिकाणी चांगले वातावरण पावसाचे आपल्याला पाहायला मिळू शकते. तसेच पुढे पाहायला गेलं तिकडे अजंठा, सिल्लोड, माहोना तसेच जर कन्नडचा भाग असेल या भागात देखील मध्यम ते जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. संपूर्ण तालुके घेणार आहोत लाईव्ह, फक्त शेवटपर्यंत पाहायचं आहे. तसेच इकडे पाहू शकता जोरदार असा पाऊस शहापूर असेल, इगतपुरी, वाडा, राजूर असेल, जुन्नर असेल, गोरेगाव असेल, अलकुटी, मांजर, नेरळ, खोपोली मध्यम ते जोरदार पाऊस, काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता या भागात राहील. ती स्थिती आपल्याला कसमतचा भाग असेल, लवासा, पुणे, सासवड तसेच गोरेगाव, वाईचा भाग असेल, लोणाडचा भाग असेल, खेड, सातारा, चिपळूणचा भाग असेल या भागात देखील मध्यम ते जोरदार पाऊस पाहायला मिळेल. तसेच प्रतापगडचा भाग पाहायला गेला तर या भागात आपल्याला मध्यम ते जोरदार असा पाऊस पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी चांगली तीव्रता पावसाची आपल्याला पाहायला मिळू शकते. तसेच इकडे महाबळेश्वर, ओल्ड महाबळेश्वर जुना भाग जो आहे याही ठिकाणी चांगला पाऊस राहणार आहे, मध्यम ते जोरदार. मेधाचा भाग असेल या भागात, वाईचा भाग असेल या भागात देखील पावसाळी वातावरण चांगल्या प्रकारे आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यातली त्यात पुढे जसं आपण जातो तसे इकडे पाहू शकता कुडल असेल, वाटर असेल या भागात देखील, सोरलचा भाग असेल या भागात देखील पावसाची शक्यता आहे. तसेच जेजुरीचा भाग आहे, सासवडचा भाग आहे या भागात देखील मध्यम तर जोरदार पाऊस पाहायला मिळेल. ती स्थिती आपल्याला इकडे बाबिलचा भाग असेल, मलठाणचा भाग असेल या भागात मध्यम ते जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. जुन्नर अलकुटीच्या भागात देखील मध्यम ते जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. सर्व तालुके घेत आहोत लाईव्ह, शेवटपर्यंत पहा. अजून लाईक देखील केलेलं नाही, लाईक नक्की करा. सिन्नरच्या भागापर्यंत पावसाळी वातावरण चांगलं जोर धरणार आहे. चांगली स्थिती पावसाला पुढील काही तासातच आपल्याला पाहायला मिळू शकते. तसेच इकडे पाहू शकता चाळीसगाव, सिल्लोड, चिखली बुलढाणा, मोताळा, खामगाव असेल, मलकापूर, जळगाव जामोद असेल या भागात देखील मध्यम ते जोरदार पाऊस पाहायला मिळेल. तसेच भुसावळ पट्टा असेल, भुसावळ ते बुऱ्हाणपूर, रावेर, नावणी, चोपडा, अमळनेर या भागात देखील पाऊस राहील. तर धुळेच्या भागात देखील आज पाऊस राहणार आहे. साक्री, चिमटणाचा भाग असेल, नंदुरबारचा भाग असेल या भागात मध्यम तर जोरदार पावसाची हजेरी बऱ्यापैकी भागात आपल्याला दिसून येणार आहे. तसेच इकडे पाहू शकता बोपेलचा भाग, सटाणा, मालेगाव, मनमाड, तालवड, कन्नड, सिल्लोड, माहोरा, तसेच इकडे देऊळगाव राजा, जालना, संभाजीनगर, वैजापूर, अहिल्यादेवीनगर, श्रीरामपूर, गंगापूर, तसेच इकडे राहुरी, भागूर, पैठण, घोडेगाव, गेवराई, पाथर्डी, इकडे राळेगाव, कडा, बीड असेल, चौसाळा, केज, जामखेड, कर्जतचा भाग, कळंबचा भाग असेल, करमाळा, परंडा, बार्शी, इंदापूर या भागातील बऱ्यापैकी आपल्याला काल पावसासाठी पोषक वातावरण पाहायला मिळालं. या भागात चांगला पाऊस झालेला आहे. आज देखील आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस तुरळक ठिकाणी पाहायला मिळणार आहे. भाग बदलत पावसाची शक्यता राहणार आहे. कोठे मध्यम तर कोठे जोरदार पाऊस राहील. ही स्थिती चंद्रपूर जिल्ह्यात देखील पाहायला मिळेल. वाणीचा भाग असेल, बरडावडीचा भाग असेल, या ठिकाणी रुई डिग्रस का पुसदचा भाग असेल या भागात देखील पावसासाठी पोषक वातावरण आहे. साक्रीच्या भागात देखील पावसासाठी पोषक वातावरण आहे. तेथील फेटरी गाव असेल, देहानी गाव असेल, सिंगाड गाव असेल, चोंदणी गाव असेल या भागात देखील आपल्याला जे आहे ते चांगला पाऊस पाहायला मिळणार आहे. मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी बरसू शकतात. तसेच वाडेगाव, खंडाला असेल, पुसद असेल, कराळा देव असेल या ठिकाणी सांडवा, पुसद, यवतमाळचा जो भाग असेल या भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस एकदम तुरळक भागासाठी आपल्याला पाहायला मिळणार आहे. सर्वदूर या भागात पाऊस होणार नाही हे देखील लक्षात घ्यावे. तशीच ही स्थिती आपल्याला वाशिमकडे देखील पाहायला मिळत आहे. वाशिम जिल्ह्यात देखील शेतकऱ्यांना पावसाची प्रतीक्षा आहे. आज रात्रीपर्यंत वातावरण चांगल्या प्रकारे तयार होईल, परंतु एक लक्षात ठेवायचं आहे, हा पाऊस तुरळक ठिकाणी आहे. जिथे पाऊस सांगितला आहे तिथे सर्वदूरच होईल असं नाहीये. तुरळक भाग बदलत पावसाची शक्यता दिसून येत आहे. तसेच लोणार, रिसोड, वाशिम, देऊळगाव राजाचा बराच भाग आज पाऊस घेऊन टाकेल. काल देखील बराच भाग झालेला आहे. जालना, संभाजीनगर, वैजापूर, श्रीरामपूरच्या बऱ्याच भागामध्ये पावसासाठी पोषक वातावरण तयार होणार आहे. तसेच इकडे रत्नागिरीच्या भागात देखील मुसळधार पाऊस पाहायला मिळणार आहे. पोंडा असेल, कंकोरेश्वर, गोरोटी, कोल्हापूर, कोडोलीचा भाग असेल इथपर्यंत चांगला पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. इस्लामपूरच्या भागापर्यंत पावसाळी वातावरण पाहायला मिळेल. मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस कराडच्या भागात, सातारा, वाई, प्रतापगड, गोरेगावच्या भागात देखील ती स्थिती आहे. फलटणच्या भागात ती स्थिती आहे. तसेच इकडे सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील पावसाची गरज आहे. या भागात देखील पावसासाठी पोषक वातावरण सध्या तरी दिसून येत आहे. रात्रीपर्यंत बऱ्यापैकी पावसाळी वातावरण बहुतांश भागात पाहायला मिळेल. रात्रीला जर पाहायला गेलं तर नवीन ढग निर्मिती तयार होऊन मध्यम ते जोरदार असं पावसाळी वातावरण बऱ्यापैकी भागामध्ये दिसून येणार आहे. तसेच आता पुढे पाहूयात आपण पुढे जर पाहायला गेलं तर नांदेड जिल्ह्यात पाऊस राहील. तसेच नाशिक, जळगाव जिल्ह्याकडे पाऊस राहणार आहे. तसेच इकडे पाहू शकता गोंदियाकडे देखील पाऊस राहणार आहे. भंडारा, उमरेडच्या भागात पाऊस राहणार आहे. तुळजापूर, वर्धाच्या भागात मध्यम ते जोरदार पाऊस राहील. जामिनी, धामणगावचा भाग असेल, आर्वी, तळेगाव, मोझरी, आष्टी, कारंजा या ठिकाणी दुर्गावाडाचा भाग असेल, मध्यम ते जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. कोंधायलीचा भाग असेल, लगाडचा भाग असेल, या भागात देखील चांगली पावसाळी वातावरण आहे. शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार आहे. आर्वीच्या भागात देखील चांगली स्थिती पाहायला मिळणार आहे. नेर, कारंजा, मंगरुळपीर तसेच इकडे दरवाजा जो भाग असेल चांगला पाऊस राहील. परतूर, अकोला, खामगाव, मोटाल्याच्या भागात पावसाचं आगमन होईल. मध्यम ते काही ठिकाणी जोरदार असा पाऊस पाहायला मिळणार आहे, अशी शक्यता सध्या स्थितीला दिसून येत आहे. ही स्थिती आपल्याला बऱ्यापैकी भागात पाहायला मिळेल. आता सध्या जर पाहायला गेलं तर पाहू शकता आपल्याला नाशिककडे पावसाचं आगमन होताना जर पाहायला मिळत आहे. नाशिक जिल्ह्यातील बऱ्याच भागात पाऊस राहील. सर्वदूर जरी नाही झाला तरी बऱ्यापैकी भाग पाऊस घेऊन टाकेल, अशी स्थिती सध्या स्थितीला आपल्याला दिसून येत आहे. तसेच पुढे पाहूयात आता आपण पुढे छत्रपती संभाजीनगर असेल, धाराशिव असेल, धाराशिव जिल्ह्यात देखील पावसाला चांगलं वातावरण पाहायला मिळेल. लातूर जिल्हा असेल, लातूर जिल्ह्यात आपल्याला एकदम तुरळक भागात पावसाळी वातावरण पाहायला मिळणार आहे. सर्वदूर पाऊस होणार नाहीये, हे देखील लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावे. तसेच इकडे आता तालुके घेऊयात आपण, सविस्तर तालुके घेऊयात. संपूर्ण महाराष्ट्रातील कारंजा ते परतूर या भागात पाऊस राहील. तसेच चिखली, मेहकर, वाशिम मध्यम स्वरूपाचा पाऊस एकदम तुरळक भागात राहील. तसेच बुलढाणा, अजंठा, सिल्लोड तुरळक भागात मध्यम तर हलक्या सरी राहतील. पाचोरा, चाळीसगाव, कन्नड ही स्थिती राहील. जशी की सिल्लोड, माहूर, अजंठा या ठिकाणी मुसळधार पाऊस आपल्याला काल पाहायला मिळाला, पण आज तुरळक ठिकाणी पाऊस पाहायला मिळणार आहे, अशी स्थिती राहणार आहे. मालेगाव, मनमाड, तालवेड एकदम मोजक्या भागात पावसाची शक्यता आहे, पावसाची जास्त शक्यता नाही. सटाणाचा भाग असेल, आवाचा भाग असेल, भोगपेल, साक्रीचा भाग मध्यम ते काही ठिकाणी जोरदार सरी पाहायला मिळतील, तुरळक ठिकाणी पाऊस राहील. तसेच वाणीचा भाग असेल, वाणी, करपडा, वापीचा भाग, तसेच या खाडोलीचा भाग असेल, मध्यम ते मुसळधार पाऊस पाहायला मिळणार आहे. पुढील काही तासातच या भागात पावसाचं आगमन होत आहे. जावार, त्रिंबकचा भाग, नाशिकचा भाग असेल, वाडा, इगतपुरी, शहापूरचा भाग, राजूरचा भाग, उल्हासनगर, ठाणे, जामनेरचा भाग असेल, मध्यम स्वरूपाचा पाऊस एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार सरी देखील पाहायला मिळू शकतात. तसेच आता पुढील तालुके देखील घेऊयात. इकडे पाहू शकता आता तालवेड ते येवला, येवला ते मनमाडचा भाग असेल, या भागात देखील पावसासाठी चांगलं वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. कन्नडच्या भागात बऱ्याच ठिकाणी पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो, ही स्थिती आपल्याला पाहायला मिळणार आहे. अजंठाच्या भागात देखील आपल्याला पाऊस पाहायला मिळणार आहे. एरंडोल, अमळनेर, चोपडा, बलडवाडीचा भाग, तसेच सेदवा, राजूरचा भाग, करेगाव, बडवानीचा भाग आहे, इथपर्यंत पावसासाठी पोषक वातावरण आहे. तसेच नावी, रावेरच्या भागात जळगावचा भाग असेल, जामनेरच्या भागात देखील पावसाला वातावरण तयार होईल. बुलढाणा मोताळा एकदम तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. बुलढाणा मोताळ्याच्या भागात. खामगावचा विचार केला तर खामगावला मध्यम सरी राहतील, भाग बदलत पाऊस राहील. एका दुसऱ्या ठिकाणी हलका तर काही ठिकाणी पावसाची उघडीप राहील अशी स्थिती राहणार आहे. ही स्थिती आपल्याला तेल्हारा, अकोट, जळगाव, जामोदच्या भागात पाहायला मिळणार आहे. मलकापूर या ठिकाणी देखील ही स्थिती आपल्याला पाहायला मिळणार आहे. अचलपूर एखाद्या भागात हलक्या सरी 10 ते 15 मिनिटाचा शिडगाव पावसाचा पाहायला मिळेल अशी शक्यता आहे. ती स्थिती चिखलदराच्या भागात देखील पाहायला मिळू शकते. काही ठिकाणी जोर चांगला देखील पाहायला मिळू शकतो. तसंच अचलपूर, धरणी, अकोट, अकोला, खामगावच्या भागात ही स्थिती आहे. आर्वी, अमरावती, नांदगाव या ठिकाणी बंदराचा भाग असेल, चांदूरचा भाग असेल, मध्यम ते जोरदार पाऊस राहणार आहे. पुलगाव मध्यम ते जोरदार पाऊस, वर्धा, तुळजापूर या भागाचा विचार केला तर या भागातील शेतकऱ्यांना पावसाची गरज आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. आपल्याला रिमझिम स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी पाहायला मिळेल तर काही ठिकाणी मध्यम ते जोरदार सरी देखील पावसाच्या पाहायला मिळतील. चांगली स्थिती पावसाची आपल्याला जी आहे ती या भागात देखील पाहायला मिळणार आहे. बोरी, कोटे, वर्धा, जेमनेर असेल, पुलगाव असेल, देवली असेल, फालेगाव असेल, इकडे पाहायला गेलं तिकडे बोलगावचा असेल, इकडे विदर्भातील एक कोल्हापूर म्हणून आहे, या भागात देखील आपल्याला पावसाळी वातावरण पाहायला मिळेल. पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूरला हे देखील लक्षात ठेवावे. कलमचा भाग असेल, या भागात देखील मध्यम ते जोरदार सरी पावसाच्या पाहायला मिळतील. तसेच नांदगावचा भाग असेल, या भागात खांडगेश्वरचा भाग असेल, या भागात बंदेराचा भाग असेल, मूर्तिजापूर असेल, खैरडा असेल, या भागात देखील पावसासाठी पोषक वातावरण तयार होईल. मध्यम ते जोरदार असं पावसाळी वातावरण काही विभागामध्ये पाहायला मिळणार आहे. सर्वदूर पावसाळी वातावरण राहणार नाही, हे देखील लक्षात घ्यावे. म्हणजे पावसाचा जोर हा आपल्याला सर्वदूर भागात पाहायला मिळणार नाही. हे कुठे मध्यम होईल तर कुठे जोरदार होईल. आता सध्या जर पाहायला गेलं तर रायबरेली, कानपूर, फतेहपूरचा जो भाग असेल या भागात मुसळधार स्वरूपाचं पावसाळी वातावरण सध्या स्थितीला आपल्याला दिसून येत आहे. सध्या पाहायला गेलं तर जोरदार वातावरण या भागात पाहायला मिळत आहे. सध्या महाराष्ट्रातील वातावरण काही ठिकाणी कमी पाहायला मिळत आहे, परंतु इतर भाग जे असेल या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचे पावसाळी वातावरण आपल्याला दिसून येत आहे. ही स्थिती आपल्याला लखनौ, कानपूर, बिहार असेल, फतेहपूर असेल, रायबरेली असेल, हमीरपूरचा भाग असेल, या ठिकाणी डलमू, सालोन या भागात आपल्याला मुसळधार पाऊस पाहायला मिळत आहे. अशा प्रकारे वातावरण जर महाराष्ट्रात तयार झालं तर महाराष्ट्रातील बहुतांश भागात जोरदार पाऊस होईल. सध्या पाहायला गेलं तर चंद्रपूर, लातूर, सोलापूर पाऊस राहणार आहे. दापोली, रत्नागिरी.